आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आज इथं बोलत असताना मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, गेल्या 4.5-5 महिन्यामध्ये आपल्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये 3 ते 4 वेळा मी जाऊन आलो आहे. आज अजूनही जातो आहे, उद्याच्या राहिलेल्या 8 दिवसामध्ये पण मी जाणार आहे. लोकांकडनं मिळणारं प्रेम, लोकांकडनं मिळणारा आशीर्वाद, हे सगळं बघून मन भरून जाते. कारण का हे सगळं जर आपण बघितलं तर हे पी.एन. साहेबांची पुण्याई आहे, पी.एन. साहेबांनी केलेलं काम आहे. ही सगळी माणसं मला बरोबर घेऊन जायची आहेत. बरीच स्वप्न पी.एन. साहेबांची आपल्या मतदारसंघाबद्दल होती जी अपूर्ण राहिल्यात. बरीच विकासाची कामं पी.एन. साहेबांना अजून पुढं काढायची, पुढं करायची होती. पी.एन. साहेबांच्या कल्पनेत बऱ्याचशाच गोष्टी होत्या. एक अतिशय चांगलं आणि उत्कृष्ट शिक्षण संकुल पी.एन. साहेबांना आपल्या मतदारसंघामध्ये करायचं होतं, ज्याच्यामध्ये पहिली बसून पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलचे सगळे कोर्सेस एकाच कॅम्पसमध्ये आपल्या तरुणांना मतदारसंघातले मिळतील, युवकांना युवतींना मिळतील, अशी पी.एन. साहेबांची विचारधारणा होती. कोरोनाच्या काळामध्ये पी.एन. साहेबांनी केलेली मदत आपल्याला सर्वांना माहिती आहे. सॅनिटायझर वाटप असेल, प्रत्येक तालुक्याला आमदार फंडातून घेतलेल्या ॲम्ब्युलन्सेस असतील, त्याचबरोबर CPRमध्ये असेल, स्वतः पी.एन. साहेबांनी स्थापित केलेल्या कोविड सेंटरमध्ये असेल, बेड उपलब्ध करून देणं असेल, रेमडेसिवीर इंजेक्शन्स उपलब्ध करून देणे असतील, नंतरच्या काळामध्ये वॅक्सिनेशन्स उपलब्ध करून देणे असतील, अशी बरीच कामं पी.एन. साहेबांनी कोरोनाच्या काळामध्ये केलीत. आणि त्यावेळीपासूनच खरं तर पी.एन. साहेबांच्या मनामध्ये बसलं होतं एक मोठं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या मतदारसंघात उभारलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गोरगरीब सामान्य जनतेला मुफ्तमध्ये आरोग्यसेवा मिळून जाईल. तरुणांच्या बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी ज्यावेळी ते काम शोधायला जातात त्यावेळी त्यांना प्रशिक्षण योग्य ते मिळालं पाहिजे असं पी.एन. साहेबांचं म्हणणं होतं. आणि त्यासाठीच एखादं औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आपल्या मतदारसंघामध्ये झालं पाहिजे हे पी.एन. साहेबांची मान्यता होती. आज पी.एन. साहेबांना आज पी.एन. साहेब आपल्यामध्ये नाही आहेत. खरं ह्या पी.एन. साहेबांच्या सगळ्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मला पूर्ण करायच्या आहेत. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, ज्या पद्धतीनं पी.एन. साहेबांनी त्यांचं राजकीय जीवन जगलं, ज्या पद्धतीनं पी.एन. साहेबांनी एक स्वच्छ राजकारणी म्हणून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये वावरले, ज्या पद्धतीनं एका पक्षाशी एकनिष्ठ त्यांनी स्वतःचं पूर्ण आयुष्य घालवलं, त्यांच्याच पावला पाऊल ठेवून त्यांनी दाखवलेल्या दिशेनं मला जायचं आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला लागणार आहे.